समस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाजास जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, मी आता भटक्यामुक्त समाज जोडो अभियानांतर्गत आदरणीय खासदार साहेबांकडे आलो आहे. तर साहेबांसोबत आपण चर्चा करू की भटक्यामुक्तांचे प्रश्न कसे सोडवले पाहिजे. साहेब, पूर्ण भारत देशातील समाजातर्फे तुमचं अभिनंदन. साहेब, आपल्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये भटक्यामुक्त समाज आहे आणि ते सीड शोधण्याचं निवेदन दिलं, तर काय संदेश आहे आपल्या भारत देशातील भटक्यामुक्तांना?
निश्चितपणानं कदम देशभर जो दौरा करतो त्याचं पहिल्यांदा अभिनंदन. आणि खरं म्हणजे या देशामध्ये सर्व जाती जमातींचा उद्धार करण्याचा प्रयत्न झाला आणि होतो आहे, परंतु आजही देशामध्ये जर वंचित असेल विकासापासून तर तो भटका विमुक्त समाज आहे. आजही गेलं तर तांडे आपल्याला रस्त्यांना पाहायला मिळतात. या गावच्या त्या गावाला, त्या गावच्या त्या गावाला, अशा प्रकारची स्थिती असलेला भटका समाज खऱ्या असून ते विकासापासून निश्चितपणे वंचित आहे आणि तो सुधारण्यासाठी सर्वच व्यवस्थेने म्हणजे लोकसभा असेल, विधानसभा असेल, मंत्रिमंडळ असेल, यांनी खरं पुढाकार घेण्याची गरज आहे, हे मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगेन. आणि त्यासाठी ज्या काही सरकारच्या योजना आहेत, केंद्राच्या असेल, राज्य, त्यांच्या झोपडीपर्यंत, त्यांच्या कधी माणसं फिरती असतात त्यामुळे ती मिळत नाही अशी बरीच, परंतु हा समाज स्थिर होईल आणि या विकासाच्या प्रक्रियेमध्ये इतर समाजव्यवस्थेवर बरोबर होईल या दृष्टीनं प्रयत्न होण्याची गरज आहे. मला वाटतं मागच्या वेळेला याच्याबाबत टिंगरे अहवाल त्यावेळेला मी तर मागच्या लोकसभेला याच्यावर बरीच लढाई केली आणि मागच्या 9-14च्या लोकसभेमध्ये अनेक वेळा याच्यावर मी मांडणी केलेली होती. सरकारने त्याचा विचार करायचा दिसलं, पण जितकं व्हावं तितकं अजून झालेलं नाही. नंतरमध्ये आपले जे बाबा आहेत त्यांनीच देखील याच्यावर मला वाटतं एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून होते, त्यासाठी केंद्र सरकारने एक कमिशन नेमलं होतं. त्याच्यावरती अजून पुढे काय चाललं आहे माहीत नाही, परंतु सरकारने निश्चितपणानं यावर कारवाई करावी अशा मताचा मी राहील. आणि भविष्यात मला निश्चितपणे काही गोष्टी फीडबॅक द्या, जरूरपणे लोकसभेमध्ये ते मांडायचा प्रयत्न करेल, हाही मी या ठिकाणी
धन्यवाद साहेब. पूर्ण भारत देशातील भटक्यामुक्त समाजातर्फे तुमचं खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांसोबत, भारत देशासोबत संजय मारुती कदम, एक भारतीय. Thank you.